खाजगीकरण स्वीकारल्यानंतरही सहकार टिकून आहे. आजरा तालुका सहाय्यक निबंधक सुजयकुमार येजरे यांचं प्रतिपादन. आजरा महाविद्यालयात झाला जागतिक सहकार दिन संपन्न.
विसाव्या शतकाच्या शेवटच्या दशकात नाईलाजाने खाजगीकरण स्वीकारल्यानंतरही निर्माण झालेल्या जागतिक प्रवाहात सरकार टिकून असल्याचे प्रतिपादन आजरा तालुका सहाय्यक निबंधक संजयकुमार येजरे यांनी केले. सहकार काल, आज आणि उद्या या विषयावर ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत होते. जागतिक सहकार दिनाच्या निमित्ताने आजरा महाविद्यालयाच्या अर्थशास्त्र व सहकार विभागाच्या वतीने हे व्याख्यान आयोजित करण्यात आले. श्री येजरे म्हणाले, भांडवलशाहीच्या अन्यायकारक जाचातून सहकाराचा जन्म सव्वाशे वर्षापूर्वी झाला होता. आज महाराष्ट्रातील प्रत्येक कुटुंबापर्यंत सहकार चळवळ पोहोचली आहे, ज्यामधून प्रत्येक व्यक्तीचा आणि कुटुंबाचा राहणीमानाचा दर्जा उंचावण्यास मदत होत आहे. आज काही प्रमाणात खाजगीकरणाच्या माध्यमातून सरकार नष्ट होतो की काय असे वाटत आहे, पण भारतीय समाजामध्ये सहकार्याची वृत्ती जन्मापासून रुजलेली असल्यामुळे भविष्यात देखील सहकार निश्चितच टिकून राहील व संपूर्ण मानवी समाजाची प्रगती निश्चितच होईल, असे मतही सहाय्यक निबंधक येजरे यांनी व्यक्त केले. अध्यक्षस्थानावरून बोलताना प्राचार्य डॉक्टर अशोक सादळे यांनी विद्यार्थ्यांच्या हातामध्ये भविष्यकाळातील सहकार चळवळ अवलंबून आहे, त्यामुळे विद्यार्थ्यांनी सहकार चळवळीचा अभ्यास करून सहकारी संस्थांचे प्रतिनिधित्व स्वीकारणे गरजेचे असल्याचे मत व्यक्त केले. प्राध्यापक अनिल निर्मळे यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन प्राध्यापिका वैशाली देसाई यांनी केले. या कार्यक्रमासाठी महाविद्यालयाचे उपप्राचार्य दिलीप संकपाळ, पर्यवेक्षक मनोजकुमार पाटील, अधीक्षक योगेश पाटील, प्राध्यापक रत्नदीप पवार तसेच शिक्षक व विद्यार्थी उपस्थित होते. प्राध्यापिका रुपाली पिळणकर यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.